हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. छान अशी गुड मॉर्निंग झालेली आहे आणि फुलं तर बघू शकता गुलाबाची आज कधी नव्हे ती एवढी उमललेली आहेत. भरपूर गुलाबाचीच फुलं आलेली आहेत. वेगवेगळे प्रकार लावले होते आणि त्याची सगळी एका दिवशी आज बघायला मिळालीत. आणि कमळाची आहे ती उमलतील थोड्या वेळाने. आणि वेगवेगळे असे वेलवेटी गुलाब, जो काय कागदी गुलाब म्हणतो तो, आणि रेग्युलरचा जो काय गावठी गुलाब आहे त्याची फुलं आज सुंदर सुंदर उमलली होती. म्हटल्यावर तुमच्यावर शेअर करणं मस्टच आहे. तर इकडे आपलं गुलाबाचं पिंक कलरचं तर हे नेहमी दाखवते आणि आपलं ह्याचं जास्वंदाचं तर असतंच असतं. आणि हा बघा चिनी गुलाब, हा रोज येतो पण आज दोनच आलेली आहेत. आणि बाकीची तर काही इतर ही शेवंताची ही आहे अशी जेव्हा आणल्यात तशीच आहेत, त्यात काय सुधारणा नाही, म्हणजे उमलली पण जास्त नाहीत, आहे तीच आहेत. आणि चला मग आपली रेग्युलरची कामं स्टार्ट झालेली आहेत सकाळची. तर मुलांचा नाश्ता वगैरे करून लोटायला लागली होते मी आणि मिस्टर गेलेत आंघोळीला. दोन्ही मुलांच्या आंघोळ्या झाल्यात. एक मुलगा क्लासला गेलेला आहे आणि एकाचा आता 10:30ला जाईल, 10:30च्या शाळेला. तेवढ्यात म्हटलं बाकीची सगळी आवरावर करूया. झाडलोट झालं की बाकीच्या कामाला क्रम ठरवता येईल, यासाठी पहिला स्वच्छताच केली. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मला चहा लागतो, तर वेलची घालून आज करायला लावलेला आहे. आणि दूध तर अजून हे कालचंच आहे. तर काल रात्री जी काय फ्रीजला ठेवली होती ती पिशवी मी काढली. पहिल्यांदा दूध तिकडे तापवायला ठेवलं आणि दोघांना छान असा वेलची घालून थंडीच्या दिवशी तर पहिला चहा म्हटल्यावर तर काय मस्तच. तर चला चहा वगैरे झाला आहे आणि त्यानंतर मी आंघोळ करूनसुद्धा आलेली आहे. पहिलं जे काय भांडी कालची मी घासून ठेवली होती ती म्हटलं लावून घेऊया, कारण ऑलरेडी पायात भरपूर भांडी पडलेली आहेत रात्रीची, ती घासायला बसेन मी. आणि थोडं नाश्त्यातसुद्धा तयारी करून घेतली. इकडे थोडीफार घासली जेवढी लागतात तेवढी. आणि नाश्त्याला करायचं काय करायचं असं चाललं होतं. म्हटलं आता आज जरासं वेगळं म्हटलं तर उपीटच करूया, शिरा वगैरे नको म्हणाला आणि पोहे तर सारखेच व्हायला लागल्यात. त्या मुळं म्हटलं आता उपीटालाच करायला घालूया. आणि इकडे तयारी करून ठेवली म्हटलं आणि हे करूया आपलं चपातीसाठी कणिकसुद्धा मळून ठेवल्या, कारण कणिक कशी भिजली की छान चपात्या होतील. इकडे माझं उपीटसुद्धा तयार झालेला आहे, छान असं वाफललेलं आहे. आणि हा तर रवा फुलतो, त्यामुळे छान लागतं ह्याचं उपीट, त्यामुळे तोच मी केला. आता एक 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 आंघोळ्या झाल्या की एकेकांना जसजशा आंघोळ्या होतील तसतशा सगळ्यांना देणार. आणि आता ह्याचा प्रश्न होता भाजीचा, माड एकच आता वांगं शिल्लक होतं, म्हटलं आता एकच करायचं आणि राहिलं तर दुसरं डाळ कांदा वगैरे दुसरी भाजी तर दोन लागणारच भाज्या. म्हटलं पहिल्यांदा जराशी वांग्याचीच तयारी केली. मिस्टरांना तर वांगं फार आवडतं, ऑल टाईम फेवरेट आहे. दिवसभरात म्हणजे 2 दिवस जरी खाल्लं तरी त्यांना काही हरकत नाही. तर इकडे छान वांगंसुद्धा शिजलेलं आहे.
बॅकग्राऊंड साडी आहे.
हा
बॅकग्राऊंड साडी किती आहे?
होय, 6:30 वाजलेले आहेत. ॲक्च्युली कट्टा वगैरे सगळं क्लीन केलं मग अशी 5लाच, आणि भांडी पण घासायची होती, सगळी भांडी घासली, कट्टा क्लीन वगैरे केला. परत कपड्यांच्या घड्यासुद्धा मारायच्या होत्या, त्यासुद्धा मारून घेतल्या. आणि काय चाललं होतं, मिस्टर म्हणायला लागलेले आज जरा म्हणजे माझ्या माहेरी जाऊया म्हणून लागले होते. त्यांचं एक काम आहे, पण त्यांचं कसं काम आहे, आम्ही दोघांनी बँकेत गेल्याशिवाय ते पुढं काम जाणार नाही, मग नुसतं जाऊन येऊन काय करायचं, तर तुझ्या वडिलांना बघून या म्हणून लागले होते. कारण वडील होते आजारी, तरी आजारी होऊन झाले 15 दिवस. आता ठणठणीत आहेत म्हणणार, आजारी असताना आलं नाहीत आणि बरं म्हणजे चांगले झाले आले असं म्हणायला नको, म्हणून मीच म्हटलं कॅन्सल केलं. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दोघांनीच त्यांचं काम आहे ते बँकेत जाऊन दोघांनी करून यायचं असं आहे. आणि आज तर रविवार आहे, उगाच जा जा आणि ये येच होणार. ॲक्च्युली 3 नंतर जाऊया असं म्हणत होते, पण काय नको म्हटलं, आज काय जायला नको, एखाद दिवस रजा घेऊया आणि मग जाऊन येऊया. कारण रविवारचं सुट्टी बँक कुठली चालू, म्हटलं सोमवार मंगळवारचं बघूया असं मी म्हटले. त्या मुलग्याला घेतले, थोडं बाहेरचं बागेतलं थोडीशी रोपं पण आणली होती, तीच नवीन पद्धतीची आणली होती, ती त्यांनी लावून घेतल्या. आणि मुलग्याला छोट्या घेऊन गेले. आणि आमच्या इथे 2-3 किलोमीटर अंतरावर हे आहे वठार नावाचं गाव आहे, तिथून म्हणजे हायवे नॅशनल जो NH4 highway आहे त्याला लागूनच आमचं गाव आहे. त्यामुळे त्या हायवेवरती भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी मिळतात. मग त्यांना दुसरं एक काम होतं म्हणून गेलं, ते काम पण त्यांचं झालं नाही, म्हणून काय केलं तिथून बिर्याणीच घेऊन आले. तसं तर स्वयंपाक मी सगळा केलताच, तुम्हाला दाखवलंच, वांगं, चपाती, भात, आमटी, गरगटं कालचं होतंच आणि चपात्या वगैरे सगळ्या केल्या होत्या. तरीसुद्धा आम्ही मग बिर्याणी आणलं, म्हटलं बिर्याणी आम्ही खाल्ली. नुकतेच आम्ही जेवायला पण बसलो होतो. ॲक्च्युली आज जेवायला 2:30 वाजले आणि मोठा मुलगा तेवढा वेळेत जेवला होता, त्यानं तेवढं जेवून घेतलं. आणि मग 2:30ला मी बसल्या बसल्या आणि त्यांनी आलेच म्हणून बरं झालं म्हटलं. मग बिर्याणी वगैरे सगळ्यांनी मिळून आम्ही जेवलो 3ला. थोडासा एक पिक्चर बघितला छान असा. 5 वाजले, 5 ते 6 म्हटलं सगळी भांडी, गॅस कट्टा आणि सगळं पुसून घेतलं, क्लीन केलं, कपडे घड्या मारल्या. तर संध्याकाळचं स्वयंपाकच करायचा आहे म्हटलं. आणि थोडं एडिटिंगचं पण माझं काम होतं ते पण केलं, अपलोड पण व्हिडिओ केला उद्याचा.
चला म्हटलं आता व्लॉगला स्टार्ट करूया राहिलेला आणि संध्याकाळचं चालू करूया म्हटलं. आता दिवाबत्ती वगैरे लावून घेऊन मग स्वयंपाकाला घालणारच आहे. आणि मोठ्या मुलग्याचं काय झालं, तो कोल्हापूरला जाणार होता. परवा शर्ट आणायला गेला होता खेळाचा आणि खालची पॅन्टच आणायला म्हणजे नंतर आणायचं विसरल्यामुळे ती नंतर ऑर्डर दिली. पण ते आता चालली होती मुलं म्हणून गेलता आणि परत आला. काय झालं तर कॅन्सल झालं, इथंच घेऊया आपल्या गावात असं म्हटला. मग त्याची केस कटिंग करायची होती, ते केस कटिंगला गेलाय. आणि मिस्टर पण काही काम आहे म्हणून त्यांनी पण आता बाहेर गेले. तर चला मग बाकीच्या कामाला चालू करूया. बराच वेळ झालं लाईट गेल्या, त्यामुळं स्वयंपाक असा अंधारातच करायला लागले. आणि अंडा करी करणार होते आणि लावलं मिक्सरला थोडं असं म्हणजे ग्रेव्हीसाठी लावलं होतं ओला मसाल्यांमध्येच लाईट गेली. म्हटलं झाले का नाही बघूया. फायनल कसं आहे तसं करूया म्हटलं. बघितलं तर थोडंसं असं झालं होतं ओबड धोबड. मला माहीम पेस्ट लागते अंडा करीसाठी, तशी काही झालेली नाही, त्यामुळे असं झालं. आणि दोघं पण मुलांनी केस कट करून आली तीच आणि आंघोळीला गेलतीत आणि गिझर आता मध्येच आता म्हणजे लाईट गेल्यामुळे तशीच निम्म्या आतच होती ती दोघं, आंघोळ करून तशीच बाहेर आलीत. आणि आता कधी येत्या कुणास ठाऊक, एक तासभर तरी झालं लाईट नाही, असं व्हायला नको आत्ता तरी, तर यायला पाहिजे होती आत्तापर्यंत लाईट. आणि बघू शकता अंडा करी अशा पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे मी काय रेसिपी पण शूट करू शकलेच नाही, अंधारात अंधारातच स्वयंपाक केला सगळा. तर चला जेवून घेतो. चपाती नको म्हणा लागलायस की रे, काय करायचं बाळ. बर.
काय सांगता येत नाही. तो मध्ये यो विषय चालू होता काय काय
आणि अंड्याची कवचं कशी अगोदर काढतानाच गरम असतानाच काढायला लागते, नाही तर असं गार झाल्यानंतर असं ओबडधोबड निघालं त्याचं हे. थोड्या ह्याचं निघाले ते व्यवस्थित, थोड्या ह्याचं नाही निघाले.
यो काय विषय?
एक मुलगा चपाती खात नाही म्हणालाय, नुसताच भात खातो, त्याला देते दे. तर चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. आजचा व्लॉग तुम्हाला जरा जरी इंटरेस्टिंग वाटला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.